बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा. बघा मित्रांनो, आम्ही आलेले आहे बघा इथं. बघा, पाहू शकता या ठिकाणी सुंदर परिसर आहे. ओ हो हो. ते कुठेतरी त्या भेळवाल्याकडे जाऊ. फोटो. बघा मित्रांनो, आता इथे आपण घेऊ शकतो. असं कष्ट करावं लागते तरच खायला मिळते. उगाच आरामशीर खाल्लं तर जमणार? बघा, असे असतं. बघा बघा, मंत्री आणि राजकारण्यांनो, तुम्ही एसीमध्ये थांबता, तुम्हाला हेलिकॉप्टर, विमान, हे लोक मतदान करून तुम्हाला हेलिकॉप्टरमध्ये बसवतात, आमदार खासदार बनवतात, मंत्री बनवतात. असं तुम्ही एक वेळेस कष्ट करून बघा, तुम्हाला कळेल. मंत्र्यांनो, बघा, यांचे दुःख समजून घ्या, तुम्हाला व्यथा. बघा, अशा लोकांना मंत्र्यांनो तुम्ही यांना सहकार्य करत जावा. हे का माणशी, तुम्ही मतदान करता आणि तुम्ही मतदान करून आमदार खासदार मंत्री बनवता, ते मस्त हेलिकॉप्टर मस्त फिरतात, मस्त बघतात. असं कष्ट करा म्हणा बरं, मग मंत्री ते कळते तेव्हा. हां, तेव्हा कळेल. बघा मित्रांनो, हा? बाबा. हा, बघा, असं जर कष्ट केलं तर कळते. बघा मुख्यमंत्री साहेब, बघा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही बी, उपमुख्यमंत्री आणि एक मंत्री, तुम्हाला आहे ना मतदान करून तुम्हाला आमदार खासदार बनवले, मंत्री बनवले. तुम्ही इकडून तिकडून तिकडे जाऊन मंत्री बनवले, पण यांची बघा यथा आजीची.
आमचा वर मंत्री बनेल आहे.
हा, तुम्हीच मतदान करून मंत्री बनवले की नाही?
आम्हाला.
हा, मग ते मंत्री बनवले त्याला आले हा, त्यांना आलिशान हेलिकॉप्टर, आलिशान बंगले, आलिशान महाल, आलिशान बुलेट प्रूफ गाड्या आणि 40, 100, 150, 1-2 हजार पोलीस, बुलेट प्रूफ गाड्या तुम्हाला मिळते का कुठं?
आम्हाला तिथलं काम करतात.
तरी सरकारने यांनी विचार करायला पाहिजे. मंत्री, मुख्यमंत्री यांना विनंती करतो की बाबा, अशा लोकांना जे कष्ट करतात, काम केलं तर पोट मिळते, जोर मिळते, अशा लोकांना तुम्ही मदत करायला पाहिजे. मंत्र्यानो बघा, संत्र्यानो लक्ष द्या. तुम्ही एक वेळ मंत्री जे असतील, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री, तुम्ही एक दिवस या ट्रॅक्टरवर बघा, असे इथं काम करा, म्हणजे तुम्हाला कळते.
येऊ का? चला, कोणत्या गावचे आहे?
लय दूरच आहे.
हा, गाव कोणतं आहे तुमचं?
महाराष्ट्र.
हा, तुम्हाला मंत्र्याला काय सांगायचं आहे सांगा ना.
जिल्हा. आता काय सांगा, त्यासले नाही दिखताय.
दिखता नाही. तुला काय सांगायचं बेटा? ए, या. चला, येऊ का?
उनको नहीं आता दादा बोलते.
आप मंत्री को क्या बोलते हैं, बोलो ना.
हम मंत्री क्या बोलेंगे?
हाँ?
मंत्री तो देख रहे हैं ना.
पुणे. हाँ? देखो ताई, इधर आओ. आप मुख्यमंत्री और मंत्री क्या बोलना चाहते हैं? देखो, क्या बोलना चाहते हैं आप? हाँ, तुम्हारा बोलो क्या मिलना चाहिए?
हमारा देश छोड़ के और देश में हम घुमाए.
हाँ.
बोलना मंत्री.
हाँ.
5 साल.
हाँ, बघा इनकी व्यथा म्हणजे बघा, ये हमारी दीदी है. बघा, तुम्हारी मुख्यमंत्री तुम्हारी जैसी लड़की रहे तो यहाँ का तुम्हारी लड़की इधर काम कर सकती है क्या?
नहीं.
नहीं कर सकती ना?
नहीं काम कर.
आलिशान महल में काम कर सकते. चलो.
गरीब लोगों को.
बघा मित्रांनो, बघा, पाहू शकता या ठिकाणी. अरे, कुठे गेले?
हो, काय आहे? घ्या एक सेल्फी, हा. घ्या, घ्या.
अरे, फोटो मिळाली की नाही आमची?
हा.
बघा, इथं सेल्फी लिहिलो इथं. बघा, इथं युट्यूब चॅनल आहे हमारा, मिलिंद घाटे कॉमेडी. बघा, जगामधील सर्व फोटोग्राफर आहे तुम्ही.
हा.
काय नाव?
बबन राठोड.
बघा, बबन राठोड. भाटी काहीच नाही.
हा, खायचं खायचं.
बघा, बबन राठोड हे जगामधील सर्वात स्वस्त आणि मस्त आणि जगामधील सर्वात क्वालिटी म्हणजे बबन राठोड.
फोटो जय मल्हार.
जय मल्हार फोटो स्टुडिओ आहे. जगामधील सर्वात सुंदर आणि आणि एकदम ओके क्वालिटी आणि स्वस्त आणि मस्त. बघा, कोणाला फोटो काढायचा असेल या फोटो.
हा, या
जेजुरीमध्ये या. बघा, जेजुरीमध्ये या. बघा मित्रांनो, हे बघा, बॅकग्राऊंड आहे. बघा, हे यांचे बघा इथं फोटो.
काका, येऊ का आम्ही पण? युट्यूब ब्लॉग,
चला.
युट्यूब चॅनल ना?
Milind Ghate comedy, Milind Ghate comedy search करा.
चॅनलचं नाव सांगा.
Milind Ghate comedy. Speaker on करा.
हा.
Milind Ghate comedy subscribe करा.
आता हे युट्यूबवर कधी येणार?
युट्यूबवर संध्याकाळी येणार.
होय, आम्ही पण येणार का आता?
हा, तुम्ही पण दिसणार आज संध्याकाळी. आज संध्याकाळी इथंच झालं, पण सकाळी येणार युट्यूबवर.
चालेल चालेल.
ओके. तुमची अजून 4-5 दुकान हो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो, अशीच खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करतो. ओके.
ओके ओके, धन्यवाद.
हसत खेळत राहा. Okay.
Take care.
Okay, thank you. चला बघा मित्रांनो, आम्ही आले, दर्शन घेऊन चाललेले आहे. बघा, इथं आलो होतो खंडोबा मंदिर जेजुरी पुणे या ठिकाणी दर्शन झालेले आहे. आज अतिशय खूप गर्दी होती, त्याच्यामुळं आम्हाला लाईनला लावून काय करणं, दर्शन मिळू शकलं नाही. दर्शन घेतले बेटा.
एक तर धर, तुला काय सुधरत नाही, तुला धरावं का त्या पिशवीला धरावं ते सुधरत नाही.
बघा आमचे स्टार. बघा इथं, बघा स्वीट घ्या इथं, मस्त आणि स्वस्त आहे बघा या ठिकाणी. 22 किलो ना भाऊ. खाली झाली इकडे. हा? हे फोटो घेऊन येऊ जा. हा हा कुठं? नाही, फोटो फोटो. हा? बघा इकडे या, चला भरू आपण या. आहे का भरायचं? बघा मित्रांनो, आलेले आहे बघा इथे जेजुरी या ठिकाणी. बिस्किट. ए चला. अरे जायला रस्ता नाही का बेटा इकडे?
आहे की खाली.
कुठून? इथून वर जाता येते. बघा बघा मित्रांनो, याचे बघा इथं सर्वात स्वस्त आणि मस्त आहे. बघा इथं फुलं घ्या, ज्याला पाहिजे ते कमी पैशामध्ये घ्या. हा, काय नाव तुझं? विक्रम. बघा विक्रमच्या दुकानावर या इथं आणि फुलं घ्या. बघा छान, बघा फुलं आहेत मस्त. बघा बघा, लाईक करत जा, शेअर करत जा. असं. कोणत्यावर होते? कोणत्यावर होते? ठीक. अरे बंद आहे इथं. राहू दे.